आजच्या व्हिडिओची सुरुवात मी सायंकाळपासून करत आहे, म्हणजे आता पाच वाजलेले आहेत. गहू वाळत टाकले होते ते घेऊन आली, कारण की ऊन गेलेली होती. गहू आणले, त्यानंतर तुरीचे दाणे काढून घेतले, कारण की दाणे काढून असले की कधी पण आपल्याला यूज करता येते. दाणे मी अशी झिपलॅक बॅगमध्ये स्टोअर करते, जेणेकरून दाणे भरपूर दिवसपर्यंत छान टिकून राहतील आणि फ्रीझरमध्ये ठेवते म्हणजे दाणे छान राहते. मला इथे गांजरचा हलवा करायचा होता, त्यामुळे मी गांजर पण छान स्वच्छ धुवून घेतले. स्वच्छ धु धुवून घेतले कारण की गांजरमध्ये माती लागलेली राहते, मग हलवा थोडा कचकच वाटतो, त्याच्यामुळे मी छान स्वच्छ धुवून घेतले आणि किसून घेतलं आणि हलवा तयार करायला घेतला. सगळ्यात अगोदर जाड बुडाची कढई घेतली, जेणेकरून हलवा बुडायला लागायला नको. हलव्यामध्ये मी साखरेऐवजी गुळाचा वापर केलेला आहे. याचा फुल व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर पटकन येईलच. कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये कळवा. नंतर मी छान हलवा टेस्ट करून बघितला. हलवा इतका टेस्टी झालेला होता, गुळाचा हलवा खूपच छान वाटला मला. नक्की तुम्ही ट्राय करा. नंतर मी चहा वगैरे घेतला, कारण की चहा तर खूप महत्त्वाचा असतो. सकाळ असो की संध्याकाळ, चहा खूप महत्त्वाचा असतो. तर इथे मी एक साईडला चहा ठेवून घेतला होता. त्यानंतर चहा वगैरे मस्त एन्जॉय केला. नंतर काय संध्याकाळच्या कामाला लागली. एका साईडला भांडे वगैरे सगळं वॉश करून घेतलं. सकाळी माझं पार्सल आलेलं होतं, तर मी इथे लायटर बोलवलं होतं. माझ्याकडलं लायटर खराब झालं, तर मी त्याचा चेक वगैरे केलं. खरंच लायटर खूप छान.